बोला मित्रांनो, बघा गट्टू लावलेले आपण अशा प्रकारचे. बोला मित्रांनो, पेला का चहा घ्या. आपण मोटर चालू केलेली आहे. बघा आमचं गट्टू लावलेले आपण हे अशा प्रकारचे इथे गट्टू लाविले आणि दोनच फ्यूज आहे, तिसरा बंद केलेला आहे आपण. हे बघा तिसरा फ्यूज इथे. बोला, लाईक करा. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही. लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. बोला मित्रांनो, बघा आपण मोटर चालू केलेली आहे. तुम्हाला आवाज येतोय? बोला सर्वांनी, कमेंट करा. झाली चहा पाणी सांगा. बोला. बघा मोटर चालू केलेली आपण अशा प्रकारची. बघा गट्टू लावलेले आपण असे इथे आणि दोनच फ्यूज आहे. तिसरा फ्यूज आपण बंद केलेला आहे. बघा वायर काढलेला आपण. बोला, लाईक करा, कमेंट करा, सांगा.
बोला, काय चाललं काय नाही सांगा. बघा मित्रांनो, आपण दोन फ्यूजवर मोटर चालू करतो. कशी करायची चालू तर तुम्हाला आम्ही ह्या याच्यामध्ये सांगतो. हे बघा, इथे एक वायर लावलेलं आहे ह्या फ्यूजामध्ये, एक ह्या फ्यूजामध्ये लावलेलं आहे आणि दोनच फ्यूज आहे, एक दोन, दोन फ्यूज आहे आणि तिसरा फ्यूज आपण बंद केलेला आहे. अशा इकडे हे पहा, तिसरा फ्यूज इकडे असा बंद केलेला आहे आपण. बघा, तिसरा फ्यूज बंद म्हणजे दोन फ्यूजवर मोटर चालती आणि हे दोन गट्टू इथे एक अन दोन, हे दोन गट्टू आहे. हे दोन गट्टूवर आपण मोटर चालू करतो करतो म्हणजे काय होतं, दोन फ्यूज उठत नसती मोटर, चालू होत नसती. पण आपण गट्टू लावल्या तर गट्टू लावल्या त्यामुळे ना हे दोन्ही हे होते मित्रांनो. अशा प्रकारचे तुम्हाला दाख बघून घ्या. हे असे <clears throat> गट्टू राहते दोन्हीच, ह्या दोन्ही गट्टूचा एक फ्यूज होतो. मग मोटर अशी उठ्ठी, मोटर चालू होती. बघा, अशा प्रकारचं आहे मित्रांनो. तुम्ही बी करा मित्रांनो, तुम्ही करा, तुम्हाला योग्य वाटेल. पाण्यातली मोटर पाहिजे, पाचची मोटर पाहिजे मित्रांनो. पाण्यातली मोटर असली म्हणजे कसं व्होल्टेज फुल राहतं आणि दोन फ्यूजवर बी कापली मोटर चालते. बघा, हे अशी गट्टू गिट्टू सट रेडी आहे आपलं मित्रांनो. बोला, लाईक करा मित्रांनो, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. काय चाललं काय नाही सांगा. बोला, वरती आठ जण आहे. लाईक करा मित्रांनो. चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा. कसं वाटलं आम्हाला सांगा, तुम्ही बी करा. असं आहे, कोणाकडं नसेल तर करून घेऊ शकता तुम्ही. असं कसं आहे, तुम्हाला म्हणजे पाणी गिनी भरपूर असलं, लाईन नसली बराबर तुमच्याकडे, दोनच फ्यूज असली तर तुम्ही याचा वापर करू शकता ह्या गट्टूचा. ह्या पहा, ह्या गट्टूचा एक आणि ह्या गट्टूचा एक, दोन गट्टूचा वापर करू करून तुम्ही पाणी देऊ शकता. एक पंच्याहत्तरचा आहे आणि एक नाही सॉरी, एक पंचवीसचा आहे आणि एक पन्नासचा आहे. असा करून पंच्याहत्तरचं एक व्होल्टेज हे होतं. बोला, लाईक करा सर्वांनी.